नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित पांडुरंगाष्टकम स्तोत्रातील सातवा श्लोक आज आपण पाहू. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेषं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता या श्लोकाचा अर्थ पाहू. विभुम, विभुम म्हणजे व्यापक, जो संपूर्ण विश्व व्यापून उरला आहे तो विभू. वेणुनादम म्हणजे मुरलीचा नाद करणारा, मुरारी, मुरलीधर. चरंतम सतत चालणारा, म्हणजे सतत प्रवास करत असतो श्रीकृष्ण, प्रत्येकाच्या हृदयात वसलेला आहे. तो स्थिर नाही आहे, तो अस्थिर आहे, तो चल आहे, म्हणून चरंतम. दुरंतम म्हणजे ज्याचा अंत जाणणं खूप कठीण आहे, अनादि अनंत आपण म्हणतो, त्याचा अंत पार कधी आपण जाणू शकत नाही असा. स्वयं लीलया गोपवेशम दधानम, ज्याने अतिशय लीलेने गोपवेश म्हणजे गोपाळाचा वेश धारण केलेला आहे. लीलया असा शब्द आपण खूप वेळा वापरतो, लीला आणि लीलया. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये ज्या काही भगवंताच्या लीला वर्णन केलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी त्याने अतिशय लीलया केलेल्या आहेत, म्हणजे अतिशय सहजतेने केलेल्या आहेत. अतिशय सहजतेने तो पितांबर धारण करू शकतो, मोठी मोठी रत्ने धारण करू शकतो, आणि तितक्या सहजतेने तो गुराख्याचा वेश, गवळ्याचा वेश, गोपवेशसुद्धा धारण करू शकतो. गवां वृंदकानंदनम, गायींच्या कळपाला, गायींच्या समूहाला आनंद देतो. आणि चारुहासम, त्याचं मुख हे अतिशय सुहास्य वदन आहे. असा हा पांडुरंग गायीच्या कळपांना आनंद देतो, म्हणजे श्रीकृष्णाचं वर्णन इथे केलेलं आहे. किसन तो माझ्या बाई, ज्याने वळविल्या माझ्या गायी, असं परमपूज्य श्री कलावती आई यांनी आपल्या एका अभंगात म्हटलेलं आहे. श्रीकृष्ण पावा वाजवायला लागल्यानंतर सर्व गायी, दूर दूर पसरलेल्या गायीसुद्धा त्या वेणूच्या नादाने, त्या मुरलीच्या बासरीच्या आवाजाने धावत श्रीकृष्णाच्या सभोवार येऊन उभ्या राहत असत.
तर परमपूज्य आईंनी म्हटल्याप्रमाणे किसन तो माझा बाई ज्याने वळविल्या माझ्या गायी, म्हणजे हा किसन म्हणजे अंतरात्मा आणि त्याने माझ्या गायी वळवल्या. गायी म्हणजे इंद्रिय, ही वळवलेली आहेत. कुठे वळवलेली आहे तर ती आत वळवलेली आहे. हृदयस्थ परमात्म्याकडे आपली सर्व इंद्रिय वळवलेली आहेत आणि असा ही इंद्रिय वळवण्याचं ज्याच्याकडे सामर्थ्य आहे अशा पांडुरंगाला मी नमस्कार करतो. अहम परब्रह्मलिंगम पांडुरंगम भजे. अशा या परब्रह्मस्वरूप पांडुरंगाला मी नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीनाथ.